अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
तालुक्यातील माळमाथा भागाला नवसंजीवनी देण्यासाठी बोरी आंबेदरी प्रकल्पाच्या माध्यमातून खूप मोठा खर्च महाराष्ट्र शासनाच्या वतीने जवळजवळ अठ्ठावीस कोटी रुपये खर्च करून पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली. या पाईपलाईनला वर्ष देखील पूर्ण होत नाही, तितक्यात शेती सिंचनाच्या आवर्तनासाठी बोरी आंबेदरी धरणाच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना आज आंदोलन करावं लागत आहे. पालकमंत्री महोदयांनी आपला महत्त्वाकांक्षी प्रकल्प प्रशासकीय, राजकीय व पोलीस बळाचा वापर करून पूर्ण केला, पण आज त्या प्रकल्पाला म्हणावं तसं यश मिळालं नाही, तो सपशेल अपयशी ठरला. एका अर्थाने ही सन्मान्य पालकमंत्री महोदयांवर आलेली नामुष्कीच म्हणावी लागेल. बोरी आंबेदरी प्रकल्प हा जर यशस्वी झाला असता, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, वांजूळ पाणी संघर्ष समिती, त्याचबरोबर इतर सामाजिक संघटनांनी त्यावेळेस मागणी केली होती की नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पातील पाणी हे बोरी नदीच्या माध्यमातून संपूर्ण माळमाथा बारमाही बागायत करा. ही जर मागणी सन्मान्य पालकमंत्री महोदयांनी ऐकली असती आणि बोरी धरणाची पाणी धर भरण क्षमता वाढवली असती तर आज माळमाथ्याच्या भागातल्या शेतकऱ्यांना आंदोलन करण्याची वेळ आली नसती. त्यामुळे पुनश्च एकदा सन्मान्य पालकमंत्री महोदयांनी आता तरी जागं होऊन बारमाही बागायत करण्यासाठी, माळमाथ्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी पाण्याची उपलब्धता वाढवावी आणि शेतकऱ्यांची बोरी आंबेदरी धरण लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांची जी प्रमुख मागणी आहे की त्यांना तीन ते चार शेती सिंचनाचे रोटेशन देण्यात यावे, ते तात्काळ सुरू करावेत, यासाठी आदेश द्यावा, हीच या आंदोलनस्थळी आंदोलकांना समर्थन देत असताना मी मागणी करेल. धन्यवाद.
इथे माळमाथ्यातील शेतकरी आहोत. ज्यावेळेस फक्त पंचावन्न पन्नास पंचावन्न टक्का बोरी आंबेदरी धरण भरलेलं असायचं तरी आमच्या ओपन कालव्याने जवळपास सत्तर ऐंशी दिवस पाणी चालायचं. जर आता बंदिस्त पाईपलाईन केली तर पंच्याण्णव टक्के हा प्रशासकीय लोकांनी आम्हाला दिलेला आकडा आहे की पंच्याण्णव टक्का धरण हे पाण्याने भरलेलं होतं. पंच्याण्णव टक्का धरण भरल्यानंतर सुद्धा फक्त आम्हाला पंधरा दिवस पाणी मिळालं. तर मग पंच्याण्णव टक्का जर पंचावन्न टक्क्यामध्ये जर आमचं ऐंशी पंच्याहत्तर दिवस ऐंशी दिवस पाणी मोकळ्या कानाने मिळत होतं तर बंदिस्त पाईपलाईनचा आमच्या शेतकऱ्यांसाठी झाला उपयोग काय, फायदा झाला का नुकसान झालं? आमच्या हिशोबाने ते नुकसानच झालेले. जर पंच्याण्णव टक्क्यापैकी जर पंधरा दिवस जर शेतकऱ्यांना पाणी दिलं तर उर्वरित पाणी साठा हा गेला कुठं? आता आम येताना सकाळी आम्ही धरणावरती पाणी मोजून आलो, त्यावेळेस फक्त साडेतीन मीटर पाणी साठा हा शिल्लक राहिलेला आहे, जो कालव्यामध्ये पाईपलाईनला आपण सोडू शकतो बा असं. मग उर्वरित पाणी साठा गेला कुठं? तर प्रशासकीय यंत्रणांनी फक्त काय केलेलं, जे धानगे शेतकरी आहेत यांना हाताशी धरून त्यांच्याकडून मग आपण म्हणतो ना सरळ भाषेत की टेबला खालून देवाणघेवाण करून त्या लोकांना त्यांनी पाण्याची विक्री केलेली आहे आणि गरीब शेतकऱ्यांचा तळतळाट त्यांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्या शेत अधिकारी लोकांची विभागीय चौकशी करून आम्हा गरीब शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा व आमचं आवर्तन लवकरात लवकर सोडण्यात यावं ही आम्ही प्रशासनाकडे विनंती करीत आहोत.
नदीवर जे आंबेदरी धरण आहे, एवढा मोठा प्रकल्प आहे, परंतु या प्रकल्पाचा स्थानिक लोकांना कोणताही फायदा आज रोजी नाही. याच्यापूर्वी अनेक राजकीय लोकांनी या प्रकल्पासाठी मेहनत केली, ज्यांनी हा प्रकल्प मंजूर केला, कोट्यवधी रुपयाचा प्रकल्प त्या ठिकाणी तयार केला, परंतु आजचे जे पालकमंत्री आहेत यांनी खोटी आश्वासनं देऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करून आज रोजी दैदी, टिंगरी, वनपट, कवळाणे या परिसरातील कोणत्याही शेतकऱ्यांना त्या पाण्याचा लाभ मिळत नाही.
डाळिंब लावलाय.
गुरं उपासमारीने मरत आहे. पाण्याच्या अभावी शेती पिकाचं मोठं नुकसान होत आहे. वास्तविक पाहता जिल्हा अधिकारी, प्रांत उपविभाग अधिकारी हे सर्व प्रशासनाचे व्यक्ती हजर असताना यांनी शब्द दिला होता लोकांना की एकशे आठ कॉक बसवले आहेत त्या बंदिस्त पाईपलाईनला, परंतु आज रोजी त्यांनी आवर्तन सोडत असताना एकही कॉकाचा वापर केला नाही. याचा अर्थ असा की मतदारसंघ असून देखील हे प्रशासन कोणाच्या तरी दबावाखाली, म्हणजे पालकमंत्र्यांच्या दबावाखाली हे काम करत आहेत. याचा ड्रॉबॅक असा झाला की शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान ऑलरेडी झालेलं आहे. आज रोजी धरणाचे पाणी शिल्लक आहे, ते पाणी जरी यांनी पात्रात सोडलं तरी राहिलेले पिकं वाचू शकतात, परंतु त्या धरणाजवळ काही स्थानिक लोक असे आहेत की जे पालकमंत्र्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांना लाभ मिळावा म्हणून जाणून बुजून ते पाणी त्या ठिकाणी त्या शेतासाठी ते वापरत आहेत. शेतकरी सर्व एकच आहेत, पण परंतु हा भेदाभेद केला जातोय, पक्षपातीपणा केला जातोय. तिथे जे स्थानिक शेतकरी आहे, कोणाच्या पन्नास पन्नास एकर जमिनी आहेत, यांना पाणी दिलं जातं आणि उर्वरित जे शेतकरी आहेत, जे गरीब आहेत, अल्पभूधारक आहेत, या शेतकऱ्यांना वंचित ठेवलं जातं. याला वरदहस्त दादाभाऊ भुसे यांचं आहे, परंतु याची परिणती फार मोठी त्यांना किंमत मोजावी लागणार आहे. कारण त्यांनी परिसरातील सर्व लोकांसमोर शब्द दिला होता की आम्ही हे आवर्तन बोरी पात्रात सोडणार आहे. त्यांनी आजपर्यंत एकही आवर्तन पात्रात सोडलेलं नाही. कोणताही पाण्याचा लाभ त्या शेत पंधरा ते वीस गावांना मिळाला नाही. त्याचा लाभ इतर गावं घेत आहे. हे राजकीय टंट आहे की आपलं राजकारण साबूत राहण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त मतदान कसं मिळेल, या गावांचं मतदान छोटेसे गाव आहेत याचा विचार नाही. वास्तविक पाहता या गावांची शेती तिथे गेलेली आहे, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. तो प्रकल्पासाठी अनेक घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. तेव्हा पालकमंत्री राजकारणात सुद्धा नव्हते, यांना या गोष्टीचं काही ज्ञानच नाही. आज रोजी हे पालकमंत्री काही कार्यकर्ते हाताशी धरून एक निपक्षपातीने त्या लोकांना लाभ देत आहे आणि उर्वरित लोकांना मात्र या लाभापासून वंचित ठेवत आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही जाहीरपणे सर्व परिसराच्या वतीने मी मदन पुनाराम सपकाळ, वारकरी संस्था सदस्य आहे आणि न्यायाच्या बाजूने आम्ही लढत आहोत. अनेक हे दुर्दैव आहे की या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात असं एकच उदाहरण आहे की ज्या मतदारसंघाचा मंत्री आहे, पालकमंत्री आहे, तरी लोकांना आंदोलन करावं लागतं, मागणी करावी लागते, याचना करावी लागते, पण त्यांना कोणत्याही प्रकारची दया येत नाही. तरी आजही आम्ही विनंतीच करतोय, परंतु हे जर त्यांनी आवर्तन सोडलं नाही, जे उर्वरित पाणी आहे आज पात्रात जर सोडलं बोरी पात्रात तरी त्याचा लाभ काही शेतकऱ्यांना मिळेल, परंतु यांची मनमानीपणा आहे, तर यांनी याची नोंद घ्यावी. भविष्यात याचा परिणाम गंभीर होईल आणि त्याचं उत्तर त्यांना प्रत्येक गावात द्यावं लागेल की तुम्ही लोकांची दिशाभूल केली, लोकांशी खोटं बोललात. त्या ठिकाणी समक्ष याला प्रशासन जबाबदार आहे, पण प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर यांचा दबाव आहे. यांचा दबाव असल्यामुळे प्रशासन हातबल झालेलं आहे. प्रशासन हातबल झाल्यामुळे प्रशासनाला वाटतं हे चुकीचं आहे, ही गंभीर गोष्ट आहे. मी पण अनेक अधिकाऱ्यांशी बोललो, ते अधिकारी असं म्हणतात की आमचा नाविलाज आहे, आम्हाला मंत्री महापौरांचा दबाव आहे, शेतकऱ्यांना वेगळं सांगायचं, अधिकाऱ्यांना वेगळं सांगायचं, अशी ही यांची राजनीती आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही मागणी करतोय की या शेतकऱ्यांच्या भावना जर तुम्ही दखल घेतली नाही तर याचा परिणाम तुम्हाला तुमच्या राजकीय भविष्यावर शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मी नमूद करतो आणि माझं मनोगत.